पाथर्डी तालुक्यातील पांढरीचा पूल ते मिरी रस्त्यावर सोमवारी रात्री पेट्रोलिंग करत असताना पाथर्डी पोलिसांना मिळालेल्या खबरीनुसार एका पिकअपमधून सात गोण्या गांजा नेला जात असल्याची माहिती समजताच पोलीस उपनिरीक्षक संदीप ढाकणे यांच्यासह मिरीच्या पोलीस आउट पोस्टच्या कर्मचाऱ्यांनी पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली संशयित पिकअपची झाडाझडती घेतली असता पिकअपमध्ये गांजाच्या सात गोण्या आढळून आल्या असून या कारवाईमध्ये सुमारे सत्तावीस लाखांचा मुद्देमाल पाथर्डी पोलिसांनी जप्त करत परराज्यातील गांजा विक्री करणाऱ्या टोळीवर मोठी कारवाई केली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या पथकाने ही मोठी कारवाई केली आहे. मध्य प्रदेश येथून पिकअपद्वारे संत्रा मोसंबीच्या कॅरेटमध्ये झाकून सुमारे अडुसष्ट किलो गांजा वीस लाख रुपये किमतीचा पकडण्यात पाथर्डी पोलिसांना मोठे यश आले आहे. मिरी परिसरात झालेल्या या मोठ्या कारवाईचे सर्वसामान्यांकडून देखील स्वागत केले जात आहे. पंचासमक्ष मंगळवारी सकाळी हा संपूर्ण मुद्देमाल पोलीस प्रशासनाने ताब्यात घेतला आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.